श्रीमती सोनिया परचुरे, आपण वयाच्या सहाव्या वर्षी नृत्यगुरू पूनम मुर्डेश्वर यांच्याकडे नृत्य प्रशिक्षणास सुरुवात केली. त्यानंतर आपण प्रसिद्ध कथ्थक गुरु डॉक्टर मंजिरी देव यांच्याकडे पंधरा वर्ष कथ्थकचे कठोर प्रशिक्षण घेतले. आपण अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या नृत्य विशारद आणि नृत्यालंकार या दोन्ही पदव्या प्राप्त केलेल्या आहेत. आपण लयकारीचे प्रशिक्षण प्रसिद्ध तबलावादक तालमणी पंडित मुकुंदराज देव यांच्याकडून घेतलेत. आपली ओळख ही नृत्यापुरती मर्यादित नसून आपण एक कुशल अभिनेत्री देखील आहात. आपण अनेक नाटकांमधून तसेच चित्रपटांमधूनही अभिनय केलेला आहे. आपण स्थापन केलेली शरयू नृत्य कला मंदिर ही शास्त्रीय नृत्यकलेचे शिक्षण देणारी नामवंत संस्था म्हणून ओळखली जाते. आपण दिग्दर्शित केलेली कृष्ण ही नृत्य नाटिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. श्रीमती सोनिया परचुरे, आपणास नृत्य ह्या कलाप्रकारातील आपल्या भरीव योगदानाबद्दल दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.